लाडू काय करतो? गोगीला पाणी आणतोय का? हा हा हा, घे पाणी, पाणी घे, घे गोगीला पाणी, जास्त घे जास्त. हा आणा. गोगीला पाणी देतय. हा दे, ते गोगीला पाणी प्यायचंय रे. हा पुढे ठेवा. आ पी गोगे, पी पाणी. हा गोगी, गोगी कुणाची? तुझे. खतम. <laughs> हाय अजून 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 पाहिजे का विचार गोगीला? गोगी पा पाहिजे तुला? हाय. <laughs> खतम. गोगीला पे म्हणा, पी की गोगी म्हणा. अजून गोगीला पाहिजे. लाड करा गोगीचा, लाड करा, लाड करा, लाड करा. आ केलं ग बाई लाड, लाड केला. हा आणजा अजून पाणी. आ आणजा गोगीला पाणी. बज बस झालं गोगीला पाणी, भरपूर पिलं तिनं, तीन चार वेळा पाणी पिलं. अजून पाणी देते गोगीला. बरं बरं. काय चाललंय चाललंय काय तुझं? झोपा. <laughs> असली मजा, गाव का असली मजा. अरे बापले, अरे बापले, झोपच लागली डायरेक्ट, घुडाय चालू. <laughs> Full enjoy, full enjoy, enjoy नाही, फुल एन्जॉय. अरे बापले, माती अंगावर. <laughs> नको नको, माती डोळ्यात जाते. हम्म. उठ उठ पहिला उठ. अरे बापरे. टाका गोगीला. ही घे, ही घे, ही घे अजून दे तिला गोगीला. हम्म. पाणी पिते. हा घे. हा दे पाणी गोगीला. आज दिवसभर तू चारा पाणीच करतोय गोगीला. पुढे ठेव, तिच्या तोंडाच्या जवळ ठेव, तिला पोचत नाही. हा हा अजून थोडं पुढे ठेव. सांडते बघ तिनं. मी देऊ लाडकी बाई पी. उठून बस. <laughs> उठला. जा बरं, हाय का पाणी बघ जा बकेटात. हाय. गोगीची आज मज्जा आहे. अजून हाय. खतम. खाऊ खा म्हणाव तिला. पोट भरून खा म्हणाव खाऊ. हा मग झोप म्हणाव. पाणी पी. लाड कर, लाड कर गोगीचा. हा हा गोगीचा लाड करा. <laughs> मागच्या वेळेस दिलेली की ढकलून. लाड करा, लाड करा गोगीचा. गोगीचा लाड करा. गो गोगीचा लाड करा. हा लाड कर गोगीचा. अजून खायचे? गोगीला द्या. अयो गोगीला मक्का खाते. गोगी कुणाची? हा कुणाची आहे गोगी? तुझी आहे. गोगीला द्या, गोगीला दे ना बाळा, गोगीला दे, खाऊ दे गोगीचा. जा ते बघ तुझ्याकडे यायले. तू चालले की तुझ्याकडे बघते. दे ना. <laughs> कशी घेते वडून.
खा म्हणा, चावून खा, पोट दुखतंय. हम्म पोटात बाऊ होतंय. दे ना, खेळू नको तिला, दे खाऊ, भूक लागली तिला. दे ना गोगीला. हा दे गोगीला. थांबू गोगीला, भू भूक लागली रे गोगीला. द्या. आले पाणी सांडले गोगीनं. इडे ना गोगी.
दे ना तुला मार.
गोगीला देत नाही का? दे ना मग.
मी देऊ का? मग दे मग.
मी देते मग, दे ना.